तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
संत रूपलाल महाराज राष्ट्रीय स्मारक व महामंडळासंदर्भात तात्काळ कार्यवाही करा. जळगाव जामोद शहरातील बारी समाज बांधवांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. राज्य शासनाने बारी समाजासाठी अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे संत रूपलाल महाराज राष्ट्रीय स्मारक मंजूर केले आहे. तसेच संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. परंतु सदर महामंडळाच्या संचालक मंडळाची नेमणूक प्रलंबित असून कामकाज सुरू होणे आवश्यक आहे. त्याचसोबत श्री संत रूपलाल महाराज राष्ट्रीय स्मारकाचे भूमिपूजन येत्या दिवाळीपूर्वी करण्याच्या मागणीचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांना जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत सतरा सप्टेंबर रोजी देण्यात आले आहे. याप्रसंगी जळगाव जामोद शहर व तालुका परिसरातील असंख्य बारी समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
आज सर्व बारी समाज बांधवातर्फे जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी साहेब यांना आम्ही निवन निवेदन देत आहोत की मागील अधिवेशनात संत रूपलाल महाराज राष्ट्रीय स्मारक तसेच बारी समाज आर्थिक विकास महामंडळ या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मंजूर केलेले आहे. परंतु आज त्या मंजुरीला बराच वेळ गेला, परंतु सदर स्मारक तसेच आर्थिक विकास महामंडळ याबद्दल अजून कुठल्याही प्रकारची कार्यक्रमाची म्हणजे सुरुवात झालेली नाही. त्यामुळे बारी पूर्ण बारी पूर्ण महाराष्ट्रातील बारी समाज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. करिता आम्ही आज त्या आशयाचे आंदोलन दिलेले आहे, निवेदन दिलेले आहे की लवकरात लवकर समाजाला न्याय मिळवून द्यावा व मंजूर झालेले आर्थिक विकास महामंडळ तसेच राष्ट्रीय स्मारक यांची सुरुवात शासनाने लवकरात लवकर करावी अशी विनंती आम्ही महाराष्ट्र शासनाला सर्व बारी समाजातर्फे करत आहोत. जय बारी.